आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे पुणे-बेंगलोर महामार्गावरील मालट्रकच्या अपघाताची. पुणे-बेंगलोर आशियाई महामार्गावर malkapur येथील धनी हॉटेलच्या समोर कारला वाचवण्याच्या प्रयत्नात मालट्रक रस्त्याकडेच्या नाल्यात जाऊन पलटी झाला. महामार्गाच्या पुणे बाजूकडे जाणाऱ्या लेनवर सोमवारी दुपारी हा अपघात झाला. प्रवीण कुमार असे ट्रक चालकाचे नाव असून तो तामिळनाडूचा रहिवासी आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेले नाही. अपघाताची माहिती मिळताच DP Jain, PRO Dastagir Aga, Sunil Kadam, highway पेट्रोलिंगचे बाजीराव चव्हाण, संभाजी घुटुगडे, प्रमोद चव्हाण यांनी घटनास्थळी पोहोचून क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त ट्रक नाल्यातून बाहेर काढण्याचे काम हाती घेतले. आपण पाहतात अपघातग्रस्त माल ट्रकची ही दृश्ये. हा माल ट्रक कोल्हापूर बाजूकडून पुणेच्या दिशेने निघाला असताना धनी हॉटेलच्या समोर अपघात झाला. कारला वाचवण्याच्या प्रयत्नात मालट्रक रस्त्याकडेला नाल्यात जाऊन पलटी झाला. आपण पाहतात या अपघाताचे हे दृश्य. मात्र सुदैवानं या अपघातामध्ये कोणीही जखमी झालं नाही.